गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
आज आम्ही चारही अध्यक्ष येथे कार्यकारिणी घोषित करणार आहोत. मी अध्यक्ष जरी झालोय तरी आता जबाबदारी वाढली आहे आणि तुम्ही जे कार्यकर्ते आहे तर आता तो माझा हक्क मी मानतो की तुमच्या कार्यकर्त्याच्या भावना ज्या आहेत तुम्ही आपल्या नेत्यांपर्यंत मांडू शकतो. तर भाऊ काही छोट्याशा मागण्या आहे की भाऊ लोकसभेचं जेव्हा इलेक्शन झालं तर तेव्हा 45 डिग्री 47 डिग्रीमध्ये सकाळ संध्याकाळ आपले कार्यकर्ते घरोघरी त्यांनी प्रचार केला, घराची तमा नाही करणार, त्यांनी परिवाराची तमा केली नाही आणि पक्षासाठी आपल्या उमेदवारासाठी त्यांनी तनमन धनाने योगावनात सुद्धा प्रचार केला आणि तसाच प्रचार सुद्धा विधानसभेमध्ये आपल्या या कार्यकर्त्यांनी गाव खेड्यामध्ये प्रत्येक बूथवर जाऊन तांड्या वस्त्यांमध्ये घराघरामध्ये जाऊन त्यांनी प्रचार केलाय. तर मग आज जे समोर आपले कार्यकर्ते बसले तर यांचं आज आपली सत्तावरून कालपर्यंत तर एवढंच मागणी आहे की आता येणारे जे काही आपले जे निवडणूक आहे मग त्या जिल्हा परिषदच्या असो, पंचायत समितीच्या असो, ग्रामपंचायतच्या असो, नगरपालिकेच्या असो, तर या समोर बसलेल्या जे काही आपले पदाधिकारी आहेत जे त्या पदासाठी ते परिपूर्ण आहेत तर त्यांना 100% तुम्ही उमेदवारी द्यावा आणि त्यांचा तुम्ही 100% विचार करावा. आणि आगामी काळामध्ये जे शासकीय आपल्या ज्या विविध समित्या बनणार आहेत त्या समित्यांमध्ये सुद्धा त्यांना मानाचं स्थान द्यावं. भाऊ आपले कार्यकर्ते इथे जे काही आहेत तर काही तुम्ही बघतो तर फक्त फोटोसाठी की त्यांनी तुमच्यावर फोटो काढला म्हणजे त्यांना खरंच खूप नाव लागतं, ते गावावर फेसबुकवर टाकतात, सोशल मीडियावर टाकतात. भाऊ तुम्ही जे आणि पक्षाने जे मला ही जबाबदारी दिली आहे या जबाबदारी मी 100% माझ्या परीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
समतेचे एक फुल जन्मले विषमतेच्या रानामध्ये. दीडच दिवस शिकले शाळा, पण नोंद इतिहासाच्या पानामध्ये. सारं आयुष्य खर्ची घातलं तुम्ही समाज प्रबोधनासाठी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे तुम्हा प्रणाम कोटी कोटी.
पण आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं. आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं.
मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा. आहा, मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा. मी हाय मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा.
आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो, आधी आधी जुन्या काळामध्ये, माग म्हणलं की वाटायचं वाईट, माग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट, आता माग माझी collar tight.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.